babasaheb ambedkar हे राज्यघटनेचे शिल्पकार जरी असले तरी ते अर्थतज्ञ म्हणूनही देशभरात आणि जगभरात त्यांचं नाव आदरानं घेतलं जातं. देशभरात सध्या 500 आणि 1000 रुपयाच्या नोटबंदीचा निर्णय झाल्यानंतर देशभरात एक अभूतपूर्व परिस्थिती निर्माण झालेली आहे. बाबासाहेबांनी या एकूण चलनाच्या बाबतचा काय विचार मांडला होता हे आपण जाणून घेणार आहोत या विषयातल्या तज्ज्ञांकडून.
लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये 1923 साली त्यांनी डॉक्टर ऑफ सायन्सची जी पदवी मिळवली, त्या पदवीसाठी त्यांनी जे डेझर्टेशन, जो प्रबंध लिहिला होता, त्याचं शीर्षक होतं Problem of Rupee, Its Origin and Its Solution. तो ग्रंथ त्या मौद्रिक अर्थशास्त्रामधला सर्वमान्य आणि जगातल्या श्रेष्ठतम ग्रंथांपैकी तो एक ग्रंथ आहे. त्याच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी काय केलेलं ते तुम्हाला सांगतो आणि मग आपण नोटाबंदींच्याकडे येऊ. बाबासाहेबांनी त्या ग्रंथामध्ये भारतीय रुपयाची एक विनिमयाचं साधन म्हणून कशी उत्क्रांती झालेली आहे याचा 100 वर्षाचा इतिहास बाबासाहेब आंबेडकरांनी सादर केलेला आहे. आणि त्या पुस्तकाच्या शेवटी बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळी जो एक प्रचलित समस्या होती की भारतासारख्या विकसनशील देशासाठी आदर्श चलन पद्धती कोणती याची चर्चा चालली होती. आणि त्यावेळी लोकांच्या समोर दोन पर्याय होते बरं का. एक पर्याय होता गोल्ड स्टँडर्डचा आणि दुसरा होता गोल्ड एक्सचेंज स्टँडर्डचा. गोल्ड स्टँडर्डचा अर्थ असा होतो की प्रत्यक्ष सोन्याच्या नाण्यांचाच चलन म्हणून वापर होऊ शकतो. त्या उलट गोल्ड एक्सचेंज स्टँडर्ड किंवा सुवर्ण विनिमय परिमाण, त्याच्यामध्ये कागदी चलन वापरलं जाऊ शकतं आणि त्या कागदी चलनाला बॅकिंग म्हणून सोन्याचा वापर करण्यात येतो. हा ढोबळ मानाने त्यातला फरक सांगता येईल. तर त्यावेळचे जे प्रमुख अर्थतज्ञ जगातले होते जॉन मेनार्ड केन्स, त्यांनी अशी भूमिका घेतली होती की भारतासारख्या विकसनशील देशाला गोल्ड एक्सचेंज स्टँडर्ड हे जास्त सोयीस्कर आहे. आणि याचं कारण असं आहे की त्या पद्धतीमध्ये एक लवचिकता आहे, फ्लेक्झिबिलिटी आहे. म्हणजे सरकारवर किती नोटा छापाव्यात यावर बंधन येत नाही, अनाठाई बंधन येत नाही, म्हणून ती पद्धत जास्त चांगली आहे विकसनशील देशासाठी. आणि प्रत्यक्ष जॉन मेनार्ड केन्सने असं म्हटल्यानंतर आपल्या देशातल्या सगळ्या लहान मोठ्या अर्थतज्ञांनी त्याची री ओढली. फक्त विरोध केला तो बाबासाहेब आंबेडकरांनी, तरुण तडफदार बाबासाहेब आंबेडकरांनी. बाबासाहेब आंबेडकरांचं प्रतिपादन असं होतं की या दोन पद्धतींपैकी गोल्ड एक्सचेंज स्टँडर्डमध्ये म्हणजे सुवर्ण विनिमय परिमाणामध्ये लवचिकता जरूर आहे, परंतु लवचिकता हे दुधारी अस्त्र आहे. ते जसं चांगलं आहे तसं ते वाईटही असू शकतं. ते चांगलं याच्यासाठी आहे की सरकारवर अनाठाई बंधनं येत नाहीत, पण ते वाईट अशासाठी आहे, त्या वाईट अशासाठी होऊ शकतं की सरकार जर बेजबाबदार असेल तर अनियंत्रित प्रमाणावरती नोटांची छपाई होऊ शकते, अनियंत्रित प्रमाणावरती चलन पुरवठा होऊ शकतो, त्यातून चलन फुगवटा आणि त्यातून येणारी महागाई याच्यामुळे गरिबांचं कंबरडं मोडू शकतं. हा सिद्धांत बाबासाहेब आंबेडकरांनी मांडला आणि त्यांनी सांगितलं की गोल्ड एक्सचेंज स्टँडर्डच्या ऐवजी आपल्याला गोल्ड स्टँडर्ड, मॉडिफाईड गोल्ड स्टँडर्डचा त्यांनी पुरस्कार केला. याच्यामध्ये नोटाबंदीचा काही संबंध नाही. बाबासाहेब जे एक प्रचलित एक समज झालेला आहे की बाबासाहेबांनी असं म्हटलं होतं, सोशल मीडियामध्ये आणि इतर ठिकाणी प्रचलित झालेलं आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ग्रंथामध्ये असं म्हटलेलं आहे की दर 5 वर्षांनी किंवा 10 वर्षांनी नोटा बदलल्या पाहिजे, करप्शन कमी करायचं असेल तर त्या बदलल्या पाहिजेत. माझ्या मते हे धादांत खोटं आहे. मला कोणी दाखवून द्यावं त्या पुस्तकाच्या कुठल्या पानावर बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे. पहिली गोष्ट आपण लक्षात घ्या की करप्शन किंवा भ्रष्टाचार हा 1927 साली इश्यूच नव्हता. ज्यावेळी बाबासाहेबांनी लिहिले त्यावेळी करप्शन हा इश्यू होता का? तो इश्यूच नव्हता. बाबासाहेबांनी काय म्हटलेलं आहे, त्यांनी असं म्हटलेलं आहे की ज्यावेळी ते भारतीय रुपयाच्या उत्क्रांतीची जडणघडणीची मीमांसा करतात त्यावेळी बाबासाहेब असं म्हणतात की बहुतांश व्यवहार हे आणेपैमध्ये होत असल्यामुळे नोटांचं डिनॉमिनेशन जे आहे ते कमी राहिलं पाहिजे. म्हणजे पहा की 20 रुपयाची नोट अनेक वर्ष होती, त्यानंतर 10 रुपयाची नोट यायला अनेक वर्ष जावी लागली, त्यानंतर त्या 10ची 5 वरती नोट यायला आणखी कित्येक वर्ष जावी लागली. बाबासाहेबांचं म्हणणं असं होतं की प्रामुख्यानं त्यावेळच्या सगळ्या ज्या ज्या देवाणघेवाण होत होती ती रुपये आणि पैमध्ये होत होती. आणि पैमध्ये व्यवहार मोठ्या प्रमाणावर होत असताना 5 रुपयाची किंवा 10 रुपयाची नोट ही खूप मोठी नोट आहे असं त्यांचं म्हणणं होतं. त्यामुळे कमी डिनॉमिनेशनच्या नोटा प्रचलित केल्या पाहिजेत अशा प्रकारचं विधान बाबासाहेबांनी केलेलं आहे. त्याचा नोटाबंदीशी काहीही संबंध नाही.
एक तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना खाजगी क्षेत्र हे जे आहे हे कुठल्या ह्याच्यामध्ये राहील आणि सार्वजनिक क्षेत्र कुठल्या ह्याच्यामध्ये राहील, हा मला वाटतं त्यांचा सगळ्यात मोठा पहिल्यांदा एक सिद्धांत होता. आणि त्यांनी जोडताना असं म्हटलं होतं की पॉलिटिकल सोव्हरानिटी जी आहे, सार्वभौम जी आहे, या पॉलिटिकल सार्वभौमाला आर्थिक जोड मिळाली तर या राजकीय सार्वभौमाचं एक महत्त्व राहतं. आणि आर्थिक सार्वभौम हे त्यांनी असं म्हटलं की प्रत्येक देशाची असणाऱ्या काही आर्थिक परिस्थिती ही त्याची लाईफलाईन असते आणि ही जी लाईफलाईन आहे ही लाईफलाईन त्यांच्या मताप्रमाणे ही असणाऱ्या सरकारच्या मालकीची असली पाहिजे. आणि ती सरकारच्या मालकीची असली की मग राजकीय सार्वभौमाला आर्थिक सार्वभौमाची जोड मिळाली तर देश हा सक्षम होतो, अशी त्यांची असणारी एक मांडणी होती की ज्याच्याकडे अजून फार आपण लक्ष दिलेलं नाही अशी असणारी एक परिस्थिती आहे. दुसरं त्यांनी असणारं रुपयाच्या संदर्भातलं ब्रिटिशांच्या कालावधीमध्ये डबल टॅक्सेशन कसं होतं आहे त्यांनी हे म्हटलं होतं. त्याच्यानंतर असणारं जे काही एक्सचेंज आहे त्या एक्सचेंजमधून कसं असणारं रुपयाचं अवमूल्यन होतं आहे आणि किंवा लूट होतं आहे अशी असणारी परिस्थिती आहे. आणि तिसरं असं त्यांनी म्हटलं होतं की रुपयाचं पर्चेसिंग पॉवर म्हणजे एका रुपयाच्या युनिटमधनं आपण किती विकत घेऊ शकतो त्याच्यामध्ये एक स्टेबिलिटी असली पाहिजे, पॅरिटी असली पाहिजे आणि ती जर राहिली तर मग सर्वसामान्य माणसाला त्याचा फायदा होतो. हा त्यांचा एकंदरीत थोडक्यात असं म्हणता येईल की त्यांनी आपलं एक थेसिस मांडलं त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. आणि त्यावरचा असणारा त्यांचा उपाय हा आपल्याला म्हणता येईल. आणि म्हणून सरकारने त्यावरती लक्ष द्यावं एवढंच फक्त आव्हान आहे. नोटा सरकारच्या हातामध्ये दिल्या तर पाहिजे तेव्हा आणि पाहिजे तेवढ्या छापतील, त्याच्यामुळे त्याचं अवमूल्यन होऊन जातं. तेव्हा ह्या नोटा छापण्याच्या पाठीमागे, त्याचं नियंत्रण करण्याच्या पाठीमागे, रुपयाचं असणारं व्हॅल्यू मेंटेन करण्याच्या बाबतीमध्ये एक वेगळं ज्याला आपण म्हणतो की कंट्रोल करणारी एक वेगळी सिस्टम असावी आणि त्या सिस्टमचं त्या रिझर्व्ह बँक हे ते तिथून निर्माण झालेलं आहे की नोटा छापणं ह्याच्यावरती असणारं एक बंधन येतं, किती छापावे त्याचं राहतं, त्याचं व्हॅल्यू राहतं, इंटरनॅशनल मार्केटमध्ये त्याची व्हॅल्यू राहते. या दृष्टीने त्यांनी असताना त्याच्यामध्ये पाहिलं. आत्ताच्या ह्याच्यामध्ये असताना बघितलं तर त्यांचं सगळ्यात मोठं होतं की रुपयाचं अवमूल्यन होणार नाही आणि ह्या अवमूल्यांमध्ये आता होर्डिंग हा जो आहे म्हणजे पैसा जमा करून एकाच ठिकाणी ठेवणं, तो वापरणं नाही, हाही या रुपयाच्या युनिटमधलं व्हॅल्यू जी आहे त्या व्हॅल्यूला इफेक्ट करतं आणि कदाचित ज्याला आपल्याला म्हणता येईल की मग ही जी माणसांमधली होर्डिंग करण्याची जी प्रवृत्ती आहे, या प्रवृत्तीला उत्तर काय असू शकतं? तर या प्रवृत्तीला नोटा बदलणं हे सुद्धा उत्तर राहू शकतं त्याच्यामध्ये. पण सरसकट आपल्याला काही त्याच्यामध्ये म्हणता येणार नाही की ते असणार आहे त्या ह्याच्यामध्ये. तेव्हा अनेक उपाय कालाप्रमाणे त्याच्यामध्ये येतात आणि जातात त्या ह्याच्यामध्ये. त्या कालावधीमध्ये ज्याला आपण म्हणतो की नॉन टॅक्सेबल, म्हणजे टॅक्स न भरता रुपये ठेवणं असं जे काही होतं तो त्यावेळेसचा फार मोठा इश्यू नव्हता. आत्ताचा असताना तो फार फार मोठा प्रश्न झालेला आहे आणि म्हणून तो एक गंभीर प्रश्न असं मी त्या ठिकाणी मानतो.
रुपयाची निर्मिती करताना चलनव्यवस्था जी असावी ती चलनव्यवस्था अशी असावी की रुपयाचं अवमूल्यन कमीत कमी व्हावं. त्याला कारण त्यांनी असं दिलं होतं की रुपयाची क्रयशक्ती म्हणजे पर्चेसिंग पॉवर, वस्तू विकत घेण्याची शक्ती जर कमी झाली तर तिचा तोटा, तिचा त्रास हा सर्वसामान्यांना होतो आणि व्यापाऱ्यांना त्याचा फायदा होतो. त्यामुळे त्यांनी काय सांगितलं की रुपया जो आहे हा डायरेक्ट सोन्याला न जोडता हा कम्युनिटीज म्हणजे ज्या काही वस्तू असतील त्यांच्या किमतीमध्ये जो चढ उतार होतो त्या ह्याला तो जोडला जावा की ज्यामुळं रुपयाची किंमत ही समान अशी कायम राहत जाईल आणि त्यामुळं लोकांना महागाईचा त्रास होणार नाही. आणि रुपयाची क्रयशक्ती वाढली की आपोआप म्हणजे महागाई जी आहे ती कमी होईल. महागाई वाढते म्हणजे काय वाटतं तर रुपयाची क्रयशक्ती कमी होते. त्यांच्या मते रुपयाची क्रयशक्ती जी कमी व्हायची त्यावेळेला तो रुपया जास्त मोठ्या प्रमाणात छापला जायचा, त्याचा व्यवहारात त्याचे जे काही हे होती उपलब्धता, ती उपलब्धता जास्त होती आणि उपलब्धता जास्त त्यामुळे तिची किंमत कमी, उपलब्धता जास्त म्हणून त्याची किंमत कमी आणि रुपयाची किंमत जर कमी झाली तर महागाई वाढणार, लोकांना त्रास होणार. त्यांनी जे हे आलं होतं Royal Commission for the Indian Currency, Hilton यंगच्या आधिपत्याखाली ते आलं होतं, तर त्याच्यासमोरसुद्धा बोलताना त्यांनी हेच सांगितलं होतं की मी कामगाराचा मुलगा आहे आणि मी हेच बघेन की रुपया तुमचा अशा रीतीनंच निर्माण व्हायला पाहिजे की ज्यामुळं माझ्या सर्वसामान्य माणसाला कसलाही प्रकारचा त्रास होणार नाही. हे हिल्टन कमिशन पुढं त्यांनी मांडलं होतं.
भारताचं चलन सोन्यावर आधारित असण्याऐवजी रुपयांवर आधारित असलं पाहिजे, हे भूमिका बाबासाहेबांनी का मांडली हे आपण जाणून घेणार आहोत या सेगमेंटमध्ये. त्याचबरोबर बाबासाहेबांनी इथल्या सामान्य माणसाला अधिक सक्षम बनवण्यासाठी काय पावलं उचलावीत हेही सांगितलंय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाच्या अर्थव्यवस्थेला मजबूत करण्याच्यासाठी जे मूलभूत उद्योगधंदे आहेत, मूलभूत उद्योगधंदे, बँका आणि विमा, शेती यांचं मालकी ही राष्ट्राच्या मालकीची असावी, जेणेकरून जास्तीत जास्त पद्धतीनं रोजगार निर्मिती होऊ शकेल, जास्तीत जास्त लोकांना रोजगार मिळेल आणि ह्या अनुषंगानं भारतीय अर्थव्यवस्था मजबूत होईल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत होते. बाबासाहेबांनी त्यांचा प्रबंधाचा विषय रुपयाचा प्रश्न हा जेव्हा घेतला तेव्हा त्या काळामध्ये जो विनिमयाचा दर होता इम्पोर्ट एक्सपोर्टच्या रूपामध्ये भारतातला रुपया बाहेर गेल्याच्या नंतर त्याचं कशा पद्धतीने एक्सप्लॉयटेशन व्हायचं ते बाबासाहेबांनी प्रॉब्लेम्स ऑफ रुपी या ग्रंथामध्ये सांगितलं. ह्याच अनुषंगानं विशिष्ट काळामध्ये एखादी जी करन्सी आहे ही करन्सी काळाच्या ओघामध्ये ती कमकुवत होते, त्याच्यामध्ये दोष निर्माण होतात आणि ह्या दोषाचं निराकरण करण्याच्यासाठी म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चलन म्हणजे जे रुपी आहे किंवा भारताच्या संदर्भामध्ये आपण त्याला रुपया म्हणतो, अमेरिकेच्या भाषेमध्ये ते डॉलर असतं, चायनाच्या भाषेमध्ये ते युआन असतं, रशियाच्या भाषेमध्ये ते रुबल असतं. तर चलन हे कुठलंही असेल पण त्या चलनाला विशिष्ट असा आधार असतो. देशांतर्गत निर्माण होणारी एकूण संपत्ती आणि ह्या संपत्तीच्या म्हणजे एका वर्षभराच्या काळामध्ये तुमच्या देशामध्ये निर्माण होणारा तुमचा कर किंवा एकूण तुमचं उत्पन्न आणि त्याच काळामध्ये तुम्ही करत असणारा एकूण खर्च, ह्या दोन याच्यामध्ये जर तुमचं उत्पन्न जास्त असेल आणि खर्च कमी असेल तर ते सरप्लसमध्ये असणार. जेव्हा तुमचं उत्पन्न आणि खर्च हा समसमान असेल तेव्हा ते झिरो बजेटमध्ये असेल, कारण की शंकरराव चव्हाणांच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये झिरो बजेट ही कन्सेप्ट वापरण्यात आलेली होती. पण भारताला स्वातंत्र्य मिळालं तेव्हापासून आजतागायत केंद्र सरकारचे बजेट किंवा राज्य सरकारांचे बजेट हे बाय अँड लार्ज हे डेफिसिट बजेट, तुटीचे अर्थसंकल्प राहिलेले आहेत. आणि या तुटीच्या अर्थसंकल्पाचा मतितार्थ असा आहे की तुमचा उत्पन्नाचा जो स्रोत आहे हा उत्पन्नाचा स्रोत कमी आणि खर्चाच्या ज्या बाबी आहे ह्या खर्चाच्या बाबी जास्त, आणि हे उत्पन्न कमी आणि खर्च जास्त, तर त्याच्यावरचा जो तोडगा आहे हा तोडगा म्हणून तेवढ्या प्रमाणामध्ये जेवढी ती तूट आहे तेवढ्या प्रमाणामध्ये चलन हे सप्लाय केल्या जातं. आता ह्या चलन सप्लाय केल्याच्यामुळे त्याची जी मूळची जी प्रवृत्ती आहे त्याच्यामध्ये असणारं पर्चेसिंग जे मूल्य आहे हे पर्चेसिंग मूल्य त्या प्रमाणामध्ये घटत असतं ज्या प्रमाणामध्ये ह्या चलनाचा जो प्रवाह आहे, या चलनाचा जो सप्लाय आहे त्या पद्धतीनं केला जातो. बाबासाहेब म्हणतात शेतीची एकूणच मालकी हक्क हा राष्ट्राचा असावा, शेतकऱ्याला त्यांनी योग्य ते बी बियाणं द्यावेत, त्याला लागणारा पुरवठा त्यांनी करावा आणि त्याचं जे उत्पन्न येईल त्या उत्पन्नाचा विशिष्ट हिस्सा हा शासनानं आपल्याकडे घ्यावा कररूपानं आणि बाकीचं जे उत्पन्न आहे ते त्या शेतकऱ्याच्याकडे असावं. त्याच्यामुळे त्याच्याकडे एक प्रेरणा मिळेल. रशियामध्ये हा प्रयोग फसला, त्याचं मुख्य कारण असं आहे की त्याला कुठल्याही प्रेरणा नव्हत्या. जे वैयक्तिक संपत्ती संग्रहित करायला या ज्या प्रेरणा लागतात, अंतःप्रेरणा लागतात, त्या रशियामध्ये नव्हत्या, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकूणच याच्यामध्ये आहेत. तुम्हाला प्रेरणा असेल, आजची जी जीवन आहे ते अजून जास्त उच्च स्तरांवर जावं, ह्या जर तुमच्या प्रेरणा असतील तर त्याच्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा जो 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 समतामूलक जो विचार आहे, आर्थिक विचार, जो समतामूलक विचार आहे, तो बाळगणं महत्त्वाचं आहे.
बाबासाहेब आंबेडकरांनी भारतातली अर्थव्यवस्था ही सक्षम तर व्हावीच, परंतु त्या अर्थव्यवस्थेमध्ये सर्वसमावेशक असे हे लोक असावे, सगळ्या घटकांच्या लोकांचा त्याच्यामध्ये समावेश असला पाहिजे विकास प्रक्रियेमध्ये, असं त्यांचं एक मूलभूत तत्व आहे. आणि त्यांची भूमिकाच अशी होती की हे करण्यासाठी, हे साध्य करण्यासाठी ज्या सरकारचे काही धोरणं असतात त्याच्यातलं पहिलं महत्त्वाचं धोरण म्हणजे एक त्याला आपण फिस्कल पॉलिसी म्हणतो, राजकोषीय धोरण, ज्याच्यावर बाबासाहेबांनी 1913 आणि 16 या दरम्यानमध्ये कोलंबिया विद्यापीठामधून अमेरिकेतून MA आणि PhD केलं. त्यांच्या MAच्या थेसिसमध्ये त्यांनी भारतात त्यावेळेसमध्ये ईस्ट इंडिया कंपनीची कर धोरण कसं होतं, त्यांचा खर्च कसा होता, ते कर्ज किती घ्यायचे आणि त्या एकूणच त्यांच्या धोरणाचा भारतीय लोकांवर कसा परिणाम होत होता याची मांडणी केली. त्याच्यामध्ये बाबासाहेबांनी त्या काळामध्ये 15-16 मध्ये ब्रिटिश सरकारवर अतिशय कठोर टीका केली. त्यावेळेस कोणी भारतातला माणूस ब्रिटिशावर टीका करत नव्हता. त्यांचं असं म्हणणं होतं की ब्रिटिश सरकारचं जे कर धोरण आहे हे अत्यंत अन्यायी असं धोरण आहे. हे सरकार सामान्य माणसाकडून जबरदस्तीनं कर घेते अप्रत्यक्ष कराच्या माध्यमातून आणि तो पैसा श्रीमंताच्या गरजावर पूर्ण करते आणि त्या त्यांच्या ज्या नॉन डेव्हलपमेंट वस्तू असतात म्हणजे सैन्य आहे, त्यांचा व्याज परतावा आहे, ॲडमिनिस्ट्रेशन आहे, याच्यावर त्यांचा प्रचंड खर्च होत होता. आणि आर्थिक विकासावर म्हणजे शेतीवर म्हणा, उद्योगावर म्हणा, शिक्षणावर, रोजगार निर्मितीवर, आरोग्याच्या सुविधावर याच्यावर त्यांचा अजिबात खर्च होत नव्हता.
त्यांचं असं मत होतं की जे सार्वजनिक खर्च केला जातो त्या सार्वजनिक खर्चाचे त्यांनी तीन तत्व मांडले होते, प्रिन्सिपल ऑफ एक्सपेंडिचर. त्यांचं असं म्हणणं होतं की जो माणूस सत्तेच्या केंद्रामध्ये आहे, मध्यभागी आहे, जो सार्वजनिक पैसा खर्च करतो त्या माणसाकडे तीन तत्व असले पाहिजे. पहिलं म्हणजे त्याच्याकडे विजडम असली पाहिजे, कारण आजचा केलेला खर्चाचा परिणाम हा चिरगामी होत असतो आणि त्या खर्चातून तिथला सामान्यातला सामान्य माणूस वर कसा आला हे त्याने बघितलं पाहिजे. दुसरी गोष्ट, त्याच्याकडे फेथफुलपणा असला पाहिजे, म्हणजे ज्या कामासाठी पैसे अलोकेट केलेले आहेत तो त्याच्यावरच खर्च झाला पाहिजे, तो इतरत्र वळवला नाही पाहिजे, ही त्यांची भूमिका होती. आणि तिसरा त्यांचा मुद्दा होता, सार्वजनिक खर्च करत असताना त्या अधिकाऱ्यांनी किंवा त्या राजकीय पक्षांनी खर्चाची इकॉनॉमी केली पाहिजे, म्हणजे काटकसर केली पाहिजे. जो 100 रुपयाचा खर्च असेल त्याच्यावर विनाकारण 200 रुपये खर्च करू नये, हे त्यांनी त्यावेळेच्या काळामध्ये पब्लिक एक्सपेंडिचर तत्व सांगितले होते. आणि त्याच्यावरून त्यांचं असं म्हणणं होतं की भारतामध्ये ब्रिटिश सरकारची हे राजकोषीय धोरण हे असं आहे की ज्याच्यामुळून गरिबांचं शोषण होते आणि श्रीमंताला फायदा भेटतो. हे आपल्याला जो बाबासाहेब अपेक्षा होती की या विकास प्रक्रियेमध्ये या देशातल्या तळागाळातला जंगलातला सगळ्या माणसाचा या प्रवाहात आणलं पाहिजे, तरच समग्र विकास होईल. जर देशातला माणूस सक्षम झाला तर देश सक्षम होणार आहे. आपण देश सक्षम झाला म्हणतो आणि माणसाला उपाशी ठेवतो असं नाही चाललं पाहिजे. ही बाबासाहेबांची भूमिका होती. त्यांचं असं म्हणणं होतं की जर अधिक अतिरिक्त पैसा निर्माण झाला तर त्याच्यामुळे प्राइस इन्फ्लेशन होते, प्राइस वाढू शकतात आणि जर किमती वाढल्या तर त्याच्या एकूणच व्यवस्थेमध्ये तीन घटक असतात. एक असतो व्यापाऱ्याचा घटक, बिझनेस क्लास, दुसरा असतो गुंतवणूकदार, इन्व्हेस्टर असतात, तिसरा असतो आपल्यासारखा कंझ्युमर, एम्प्लॉईज वर्कर. जर किमती वाढल्या तर व्यापारी वर्गाला फायदा होतो, त्याला अधिक फायदा, प्रॉफिट मिळतो, परंतु जो गुंतवणूकदार असतो त्याच्या मात्र प्रॉफिट कमी होतो आणि जो फिक्स उत्पन्नवाला माणूस असतो, सब नोकरदार, त्याच्यावर त्याचा अधिक वाईट परिणाम होतो, कारण किमती अधिक वेगानं वाढतात, त्याचं जरी उत्पन्न वाढलं तर त्या रेशोमध्ये फरक राहते. 10% उत्पन्न वाढलं, 15% किमती वाढल्या, म्हणजे प्रत्यक्ष त्याचं उत्पन्न कमी झालेलं आहे, अशी स्थिती होते. आणि म्हणून बाबासाहेब असे म्हणायचे की तुम्ही चलनवाढ करून व्यापाऱ्यांचाच फक्त फायदा करू नका, तर इथला जो कामगार वर्ग आहे, म्हणजे कंझ्युमर्सच्या गोष्टी आहेत त्याच्या किमती वाढल्या नाही पाहिजे.
बाबासाहेब आंबेडकरांनी अर्थविषयक विचार मांडत असताना इथल्या देशातला शेवटचा माणूस अधिक मजबूत कसा होईल याचाच विचार केला होता. या देशातला शेवटचा माणूस जर मजबूत झाला तर देश मजबूत होईल आणि देश पुढे जाईल, हा विचार त्यांच्या एकूण आपल्या विचारसरणीतून व्यक्त केला होता. आज आपण इथंच थांबूया. IBN लोकमतचा महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन.